देशात सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना आणखी एक विषय चर्चेत आहे. One nation one election म्हणजेच एक देश एक निवडणूक. म्हणजेच देशभरात ज्या निवडणुका होतात त्या एकाच वेळी घेण्याचा हा एक प्रस्ताव आहे. देशभरातल्या लोकसभा, राज्यांच्या विधानसभा आणि पुढच्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याचा हा एक प्रस्ताव आहे. या संदर्भात माजी राष्ट्रपती RamNathKovind यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती. याची आता चर्चा करण्याचं कारण या समितीनं राष्ट्रपती DroupadiMurmu यांची नुकतीच राष्ट्रपती भवनात भेट घेतली आणि आपला अहवाल सादर केला. काय आहे हा अहवाल? या प्रस्तावात नेमक्या तरतुदी कोणत्या? निवडणुकीचा खर्च यामुळे खरंच कमी होणार का? आणि महत्वाचं म्हणजे पक्षांतर किंवा बंडखोरी आटोक्यात येईल का? सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. देशातल्या लोकसभा निवडणुका, त्याचबरोबर विधानसभा, नगरपालिका आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याची शक्यता तपासण्यासाठी मागच्या सप्टेंबरमध्ये एक समिती गठीत करण्यात आली होती. माजी राष्ट्रपती RamNathKovind हे या कमिटीचे अध्यक्ष, तर गृहमंत्री AmitShah, राज्यसभेतले माजी विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद, वित्त आयोगाचे माजी अध्यक्ष एन सिंह, लोकसभेचे माजी सरचिटणीस सुभाष कश्यप आणि ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांचा या समितीमध्ये किंवा कमिटीमध्ये समावेश आहे. या सर्वांनी नुकतीच राष्ट्रपतींची भेट घेतली. RamNathKovind यांच्या अध्यक्षतेखालच्या या समितीनं 191 दिवसांमध्ये जवळपास 65 बैठका घेतल्या. 16 भाषांच्या 105 वृत्तपत्रांमधून या संदर्भात जाहिराती दिल्या. सर्वसामान्य नागरिकांकडून सूचना, हरकती मागवल्या. त्यानंतर त्यांचं विश्लेषण करण्यात आलं. त्यात 21,558 नागरिकांशी वेबसाईट, ईमेल आणि पोस्टाच्या माध्यमातून चर्चा देखील करण्यात आली. 4 माजी सरन्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे एक माजी न्यायमूर्ती, उच्च न्यायालयांचे 12 माजी न्यायमूर्ती, 4 माजी मुख्य निवडणूक आयुक्त, 8 राज्य निवडणूक आयुक्त या सर्वांशी चर्चा करण्यात आली. विस्तृतपणे एकमेकांशी विचारविनिमय करण्यात आला. राजकीय पक्ष, अर्थतज्ञ, उद्योजक यांच्याशी देखील विचारविनिमय करण्यात आला. 47 राजकीय पक्षांनी याबाबत आपली मतं मांडली. 32 पक्षांनी याला पाठिंबा दिला तर 15 पक्षांनी विरोध दर्शवला. ज्या पक्षांनी या कल्पनेला पाठिंबा दिला त्यात फक्त 2च राष्ट्रीय पक्ष आहेत. यामध्ये एक भाजप आणि दुसरा त्यांचा मित्रपक्ष NPP यांचा समावेश आहे. तर काँग्रेस, आम आदमी पार्टी, बहुजन समाज पार्टी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी या 4 राष्ट्रीय पक्षांनी याला विरोध दर्शवला. आता शिफारसी कोणकोणत्या आहेत बघा. या समितीनं तब्बल 18,626 पानांचा अहवाल तयार केला. आताच्या नाही पण येणाऱ्या 2029च्या निवडणुका एकाच वेळी घ्याव्यात अशी शिफारस यात करण्यात आलेली आहे. यासोबतच इतर काय काय शिफारसी आहेत जरा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. लोकसभा विधानसभा निवडणुकांसोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं शक्य आहे, पण याची अंमलबजावणी 2 टप्प्यांमध्ये व्हावी. पहिला टप्पा लोकसभा विधानसभा, तर दुसरा टप्पा 100 दिवसांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. दुसरा बघा, घटनेत या संदर्भातल्या परिभाषिक शब्दांमध्ये बदल व्हावा. एकाच वेळी निवडणुका याऐवजी सार्वत्रिक निवडणुका असं संबोधण्यात यावं. सभागृह 5 वर्षांचा कालावधी पूर्ण होण्याआधीच विसर्जित झालं तर मध्यावधी निवडणुका पुढच्या 5 वर्षांसाठी न घेता केवळ उर्वरित कालावधीसाठी घेतल्या जाव्यात. यामुळं येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेता येऊ शकतात. चौथं बघा, 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधी कोणत्याही राज्याचं सरकार कोसळलं किंवा त्रिशंकू अवस्था आली किंवा अविश्वास प्रस्तावासारखी स्थिती आली तर उर्वरित कालावधीसाठी निवडणुका घ्याव्यात. पाचवं बघा, मतदार यादी एकच असावी आणि यासाठी घटनेत देखील दुरुस्ती केली जावी. सहावं, देशातल्या कोणत्याही राज्यात कोणता पक्ष सरकार स्थापन करण्यात अपयशी ठरला तर उर्वरित कालावधीसाठी राष्ट्रपती राजवट लागू करावी. सातवं बघा, राष्ट्रपती लोकसभेच्या पहिल्या बैठकीच्या दिवशी अधिसूचना जारी करून 324A ची तरतूद लागू करू शकतात. त्याला नियोजित तारीख म्हटलं जाईल. या तारखेनंतर लोकसभा विधानसभा यांचा कार्यकाळ 5 वर्षांचा असेल. आठवं बघा, घटनेच्या शेवटच्या विविध कलमांमध्ये देखील दुरुस्ती करण्यात यावी किंवा सुधारणा करण्यात यावी अशा विविध प्रकारच्या सूचना आणि शिफारसी या समितीनं केलेल्या आहेत.
आपल्या देशात प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या तरी ठिकाणी निवडणुका या होतच असतात. या सततच्या निवडणुकांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असतो, एक अस्थिर वातावरण यामुळे निर्माण होत असतं, पुरवठा साखळी ठप्प होत असते आणि साहजिकच यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास देखील सहन करावा लागत असतो. सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतून राहावं लागतं. निवडणूक म्हटलं की आचारसंहिता येणार, त्यामुळे त्याचा एक जो भाग असतो तो निर्णय क्षमतेवरती होत असतो, त्याचा परिणाम हा सर्व ठिकाणी बघायला मिळतो. या सर्वांचं फलित हेच की विकासाची गती त्यामुळे मंदावते. आता याच अनुषंगानं one nation one election चे फायदे नेमके काय आहेत त्यावरती एक ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूया. मतदारांसाठी सोयीचं, एकाच वेळी निवडणुका असल्यानं काम कमी आणि ताण देखील कमी होतो, त्यामुळे मतदानाची टक्केवारी देखील वाढते. पुरवठा साखळीवरचा ताण हलका होईल. कामगारांना, कर्मचाऱ्यांना वारंवार मतदानासाठी रजा घेण्याची गरज भासणार नाही. नागरिकांची कामं करणं अधिकाऱ्यांना जास्त सोयीचं जाईल. आर्थिक विकास वाढण्यास यामुळे मदत होणार आहे. सतत धोरणं बदलण्याची भीती ही उद्योजकांसमोर असणार नाही. प्रशासनाला वारंवार अडकून राहावं लागणार नाही. धोरणात्मक निर्णय घेणं सरकारला सोपं जाईल. सरकारी तिजोरीवरचा जो भार आहे किंवा जो ताण आहे तो कमी होईल. निवडणुकीशी संबंधित वाद कमी होतील आणि पर्यायानं न्यायालयांवरचा देखील ताण कमी होईल. आणि शेवटचं बघा, सामाजिक संघर्ष कमी होण्यास मदत होईल. One nation one election चा अहवाल तर राष्ट्रपतींना सादर झाला, पण याची अंमलबजावणी होणार का? सर्व राजकीय पक्षांचं याबाबत एकमत होणार का? असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्याची उत्तरं येणाऱ्या काळातच मिळतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. त्याचबरोबर ही माहिती आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका.